जेव्हा जेव्हा मला हे मी बोलतो त्यावेळी मी आरशात स्वतःकडे बघतो आणि आत्तापर्यंत जे केलंस ना ते चाललेलं नाही आहे मित्रा, आता ना लोकांना आवडेल ते करूया आपण. मी ना प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या सेटअपच्या लोकांना दाखवतो, वेगवेगळ्या स्ट्राटाच्या लोकांना दाखवतो. स्क्रिप्ट रिडिंग असेल किंवा माझा एडिटचा फर्स्ट कट असेल, माझा ट्रेलरचा फर्स्ट कट असेल.
हरवलं काहीच नाही, गवसलं खूप. पण मला अजून असं वाटतं की अजून खूप गवसायचं आहे, अजून खूप शोधायचं आहे, अजून हा प्रवास अर्धा अर्धा झालेला आहे.
आत्तापर्यंत तुझा ग्राफ पाहता येरे रे पैसापर्यंत तुझं असणारं understanding about the cinema complete वेगळं होतं आणि ह्याचं नरेटिव्ह किंवा ही गोष्ट त्याचं फन फ्रॉलिक वेने प्रेझेंट करणं ह्यातला संजय जाधव हा ड्रास्टिकली चेंज असलेला वाटला. तर नेमकं स्वतःला बदलावं किंवा त्या पद्धतीचं नरेटिव्हने आपण प्रेक्षकांसमोर जावं हे मनात केव्हा आलं आणि ती गोष्ट आपण बदल करण्यासाठी स्वतःत बदल काय केला?
माझ्यात बदल केला आहे म्हणजे मी आता तुला चेकमेटचा संजय जाधव सांगू का? जसं मगाशी संजय म्हणाला की चेकमेटच्या वेळी ना मी असा होतो, हे तर भाई कोणीच बघितलेलं नाही मराठीमध्ये, हे जे मी करतोय ना this is going to be cult. आणि सिनेमा तुम्हाला आवडला नाही आवडला तरी बॉस मी माझी कला दाखवतो, असा त्यावेळी मी होतो. ओके, माझ्यातला सिनेमॅटोग्राफर असा टॉप ऑफ the director होता. हळूहळू मला कळायला लागलं.
तेच त्यावेळेला म्हणून ते रिंगा रिंगामध्ये रिव्हर्स गाणं किंवा वेगवेगळे प्रयोग तू त्यावेळेला केलेले आहेस.
हां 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 म्हणजे खूप प्रयोग केले. अरे अमित, तुला म्हणजे मला ना बऱ्याच वेळा असं होतं का, सॉरी आता अगदीच कॅमेरासमोर बोलतो मी, पण आपण गप्पा मारतो म्हणून मी बोलतो की आता मध्यंतरी एका वेबसिरीजबद्दल ना असं चाललं होतं की ते, आणि त्याचं खूप मेकिंग वेकिंग सगळंच आहे सोशल मीडियावर, की ऑन शॉट त्याने कॅमेरा इकडून इकडे गेला आणि इकडे लाईटिंग वेगळं आणि इकडे लाईटिंग चेंज केलं, ऑन शॉट कळत पण नाही. तर आणि ते मला पण काही लोक सांगत होते आणि त्यातले काही माझे असिस्टंट पण होते. तर मी त्यांना चार प्रेमाच्या शिव्या घालून मी त्यांना विचारलं, तुम्ही रिंगा रिंगा बघितला जो 12 वर्षापूर्वी आला होता, त्याच्यात सोनाली कुलकर्णीचा एक शॉट आहे ज्याच्यात ना इकडे ती बघते त्यावेळी एक वेगळा लाईट आहे आणि इकडे बघते त्यावेळी लाईट चेंज होतो.
गोष्टी
किंवा जोगवा बघितला का, जोगवामध्ये डे टू नाईट ट्रान्झिशन होतं.
ते नाही
तुम्हाला कधीच नाही वाटलं का रे की संजय दादाने पण काही केलंय? तुम्ही साल्यानं मला सांगता की हे बघितलं ह्याच्यात हा लाईट असा चेंज केला, अरे हे तर आपण 12 वर्षापूर्वी केलं ना. तर एनिवे, हो, तर एनिवे, तर आता हा गमतीचा पार्ट आहे, म्हणजे त्यांनी केलं वेबसिरीजमध्ये क्रेडिटेबलच आहे.
जोगवामधलं ते अख्खं गाणं ज्या पद्धतीने केलंय.
मला असं वाटतं आम्ही कधी आमचा ढोल वाजवला नाही, त्यामुळे तो वाजला नाही. ओके, आणि वाजवायची गरजही नाही पडली. पण त्यावेळी आमची किक होती की भाई आम्ही जे करतो ते सॉलिड आहे. आताचा जो मी आहे ना, आता मी सुरुवात अशी करतो की आतापर्यंत जर कोणीच केलं नाही तसं मी आता करून दाखवतो. पण जेव्हा जेव्हा मला हे मी बोलतो त्यावेळी मी आरशात स्वतःकडे बघतो आणि आत्तापर्यंत जे केलंस ना ते चाललेलं नाही आहे मित्रा, आता ना लोकांना आवडेल ते करूया आपण. तर त्याच्यासाठी मी काय करतो, म्हणजे मी माझ्यासाठी हा एक एक्सरसाइज केला आहे. मी ना प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या सेटअपच्या लोकांना दाखवतो, वेगवेगळ्या स्ट्राटाच्या लोकांना दाखवतो. स्क्रिप्ट रिडिंग असेल किंवा माझा एडिटचा फर्स्ट कट असेल, माझा ट्रेलरचा फर्स्ट कट असेल. आता हा जो ट्रेलर लॉन्च झाला आहे, ओके, तर ट्रेलरचा पण हा जवळजवळ सहावा की सातवा ड्राफ्ट आहे. 7 वेगवेगळे ट्रेलर्स आहेत. रात्री 3-3 वाजेपर्यंत, 4-4 वाजेपर्यंत प्रत्येक युनिटमधल्या प्रत्येक मेंबरचा जीव काढून, का? कारण तो लोकांना आवडला पाहिजे. आता तरीही तो लोकांना नाही आवडला तर then we can find out की हां काहीतरी आपण आपली चूक झाली आहे. पण हा आत्ताचा मी आहे, त्यावेळी मी तसा नव्हता. त्यावेळी लोकांना आवडलं नाही आवडलं, भाई आपल्याला तर सॉलिड येतं. <laughs>
संजय, ओव्हरऑल या सगळ्या प्रवासात नेमकं काय गवसलंय आणि काय हरवलंय असं वाटतं?
हरवलं काहीच नाही, गवसलंय खूप. पण मला अजून असं वाटतं की अजून खूप गवसायचं आहे, अजून खूप शोधायचं आहे, अजून हा प्रवास अर्धा अर्धा झालेला आहे. पूर्ण तुम्हाला पृथ्वी कळणार नाही, कधीच ती कळणार नाही. तुम्ही जेवढा शोध घेत जाल तेवढं तेवढं तुम्हाला नवीन नवीन मिळत जाईल. आणि त्याच शोधाच्या मागे अनेक दिग्दर्शकांच्या मदतीने, लेखकांच्या मदतीने तो प्रवास चालू आहे. आत्तापर्यंतचा प्रवास चांगला झालेला आहे. यश अपयश सगळ्यांच्या पदरी येतच, त्यामुळे हां प्रोसेस आहे.
खरंय, it's a part of process.
आणि ते पचवून तुम्ही जेव्हा पुढे जाता तेव्हा तुम्हाला चांगलं काहीतरी मिळतं. आणि त्या शोधाच्या मागे राहणं हाच माझा उद्देश आहे ह्या प्रवासाचा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातून चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.